जे गेल्या दोन दिवसापोटी दोन दिवसापूर्वी जे आंदोलन केलं, जे त्यांना माहीत असतानाही जननायक आमदार मकरंद आबा पाटील यांनी पाच कोटीचा निधी मंजूर केलेला होता सरकारच्या मागं लागून, त्याचं जे सगळं माहीत असतानाही त्यांनी जे आंदोलन केलं, त्यांची काय उंची किंवा काय लायकी, त्यांनी पाडेगाव विकास सेवा सोसायटीला उभं राहावं आणि निवडून येऊन दाखवावं, त्याच्यानंतर हे आमदारकीचं स्वप्न पाहावं. ह्या लोकांनी जर आमदाराचं असं माप काढावं हे उचित नाही. आणि त्यांनी आतापर्यंत या लोणंद शहरासाठी काय योगदान केले या लोणंदच्या जनतेला किंवा या पूर्ण वाई खंडाळा महाबळेश्वर या पूर्ण विधानसभा मतदारसंघातील लोकांना माहीत आहे. त्यांनी नुसतं कोविडच्या काळात लोबाड्या लुबडीचा धंदा केला, पूर्ण कोविडच्या काळात गोरगरिबांना लुटण्याचा जो मार्ग अवलंबला त्याचंही उधळपट्टी चाललेली आहे. काही ठराविक मुलांना घेऊन त्यांचं जे वय आहे ते उद्ध्वस्त करण्याच्या मार्गावर जो माणूस आहे, तरी ह्या माणसाला या विधानसभेला उभं राहून त्यांनी फक्त दाखवावं, त्यांना लोक धडा शिकवतील. आणि हे जे पूर्ण टेंडर झालेलं आहे त्याचं पूर्ण वर्क ऑर्डर सगुणा माता कंस्ट्रक्शन याला मिळालेलं आहे, पण काही तांत्रिक अडचणीमुळं ते जे डिमोलिशन करायचं आहे त्यामुळं ते थांबलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे आत्ता ते पाणी साठलेलं होतं तिथंही आम्ही पालखीच्या काळात पूर्ण मुर्मीकरण केलेलं होतं, सपाटीकरण पूर्ण केलेलं होतं, पण जादा पाऊस झाल्यामुळं ते ढव साठलेला.